नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोटिवेशनल मराठीमध्ये. आज आपण एक अतिशय संवेदनशील पण तितकाच महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. लग्न झालेल्या स्त्रिया विवाहबाह्य संबंध का ठेवतात? म्हणजे आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर लग्न झालेल्या बायका लफडे का करतात? हे ऐकायला थोडं वेगळं वाटू शकतं, पण या विषयाकडे केवळ आरोपाच्या दृष्टीने न पाहता समजून घेणं आवश्यक आहे. प्रत्येक गोष्टींमागे काही कारणं असतात, काही भावना असतात आणि त्यालाच आपण आज उलगडणार आहोत. कुठल्याही स्त्रीशक्तीला अपमानित करणे किंवा स्त्रियांनाच डावलणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. काही पुरुष देखील तसे असतात, पण आजचा आपला व्हिडिओचा मुद्दा फक्त स्त्रियांबाबतच आहे, त्यामुळे स्त्रियांबद्दलच मी बोलते. प्रत्येक स्त्री एकसारखी नसते. ज्या चांगल्या आहेत, ज्या बिचाऱ्या खूप कष्टाने संसार चालवत आहेत त्यांना माझा सलाम. पण समाजामध्ये हे वाढत चाललेलं प्रमाण का वाढतंय यासाठीच आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे कोणत्याही स्त्रीने मनाला लावून घेऊ नये, नाहीतर काही स्त्रिया म्हणतील तू देखील एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीबद्दल असं चुकीचं बोलते. म्हणून फक्त एक मनोरंजन आणि एज्युकेशनल म्हणूनच हा व्हिडिओ घ्यावा ही नम्र विनंती. वळूया आजच्या विषयाकडे. लग्न झालेल्या स्त्रिया विवाहबाह्य संबंध का ठेवतात? त्याचे अनेक कारणं आहेत, तेच आपण एक एक करून बघणार आहोत. पहिलं कारण म्हणजे भावनिक दुर्लक्ष. अनेक स्त्रिया त्यांच्या पतीकडून अपेक्षित प्रेम, सहवास आणि भावनिक आधार न मिळाल्यामुळे आतून तुटायला लागतात. अशा वेळी कुणीतरी दुसऱ्या व्यक्तीला आपलं मन मोकळे करण्यासाठी शोधतात आणि त्यात मदत केली आहे सोशल मीडियाने. म्हणजेच फेसबुक, इंस्टाग्राम यावर सहज आपल्याला एक नवीन फ्रेंड मिळतो. मग आपले दुःख त्या व्यक्तीबरोबर शेअर करणे, त्यातल्या त्यात समोरचा व्यक्ती देखील त्यांचं ऐकतं, समजून घेतं, वेळ देतं आणि तिथेच खऱ्या अर्थाने सुरुवात होते नात्याच्या सर्व मर्यादा ओलांडण्याची आणि अनैतिक संबंधाची. त्याचं दुसरं कारण म्हणजे एकटेपणाची भावना. लग्न झालेलं असलं तरीही काही नात्यांमध्ये संवादाचा अभाव असतो. म्हणजे पती पत्नी एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलतच नाही. मग त्याची कारणं काहीही असू शकतील. किंवा पती सतत व्यस्त असतो, पत्नी तिच्या कामामध्ये व्यस्त असते, नात्यात थंडपणा असणे आणि मग त्या एकटेपणातून कुणा दुसऱ्याकडे ओढ निर्माण होते. मनासारखा व्यक्ती भेटला की मग संसारापासून मन उडत जाते आणि अनैतिक संबंधांकडे आकर्षण वाढते. तिसरं कारण आहे शारीरिक असमाधान. सगळं काही सुरळीत असलं तरी शारीरिक गरजांकडे दुर्लक्ष झालं तर त्याचा परिणाम नात्यांवर होतो. काही स्त्रिया या असमाधानातून बाहेर कुठेतरी समाधान शोधतात आणि ही सत्यता आहे. मान्य आहे, हे करणं चुकीचं आहे, तरी पण काही स्त्रिया त्या दिशेने मात्र जातातच. त्यातलं चौथं कारण आहे सततचं भांडण आणि मानसिक त्रास. जर नात्यात सतत टोमणे, अपमान किंवा भांडण होत असतील तर त्या नात्यात शांतता राहत नाही. अशा वेळी मन कुठेतरी आधार शोधतं.
पाचवं कारण, सोशल मीडियामुळे वाढलेली ओळख. आजच्या डिजिटल युगात जुने मित्र, ओळखी सहज सापडतात आणि ते सोपं होतं इंस्टाग्राम, फेसबुकमुळे. मग या ओळखी हळूहळू मैत्रीत आणि मग त्या मैत्रीचं रूपांतर जवळकीत होतं आणि केव्हा ते एकमेकांच्या प्रेमात पडतात हे त्यांचं त्यांनाच समजत नाही आणि त्यातून अनैतिक संबंध सुरू होतात. पुढचं कारण आहे बदललेली मानसिकता. आजच्या काळात स्त्रिया आत्मनिर्भर आहेत. त्या फक्त समाजासाठी नातं ओढत नाहीत, त्यांना स्वतःचं आयुष्य जगायचं असतं, आपलं मन जपायचं असतं. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे आधीच्या काळी स्त्रियांवर बंधनं होती, त्यांना स्वातंत्र्य नव्हतं, त्यामुळे कदाचित समाजात या गोष्टी कमी घडत होत्या. आज स्वातंत्र्य मिळाल्यामुळे जो तो ज्याच्या त्याच्या मनाने जगू शकतो. स्वातंत्र्य मिळणं चुकीचं नाही, फक्त त्याचा गैरवापर करणं चुकीचं आहे आणि तोच अलीकडे होताना दिसतोय. सातवं कारण आहे नव्याचे नऊ रंग. लग्नाच्या सुरुवातीच्या काही दिवसानंतर जेव्हा सगळं रोजचंच होतं तेव्हा काही नाती फिकट पडतात आणि मग कुठेतरी नवीनपणा वाटणारी ओळख आकर्षित करते. त्यातूनच या गोष्टींची सुरुवात होते. म्हणजे थोडक्यात त्यांना रोजचं जगणं, तीच व्यक्ती, तेच ते सगळं बोरिंग वाटायला लागतं. नवीन काहीतरी हवं असतं. त्यामुळे देखील अनैतिक संबंध सुरू होतात. बदला घेण्याची भावना. जर पतीने विश्वासघात केला असेल तर काही स्त्रिया त्याचं उत्तरही तसंच देतात. हे योग्य की अयोग्य हा मुद्दा वेगळा आहे, पण ही भावना नाकारता येत नाही. नववं कारण आहे चुकीचं आकर्षण. कधी कधी फक्त क्षणिक आकर्षण, कौतुकाची भूक किंवा नवीनपणाचा मोह यामुळे देखील काही स्त्रिया चुकीच्या वाटेवर जातात. एक चांगलं नातं फक्त लग्न करून होत नाही, त्यासाठी वेळ, समजूतदारपणा, संवाद आणि प्रेम लागतं. एकमेकांची किंमत करावी लागते. फक्त स्त्रियांनी किंवा पुरुषांनी नाही, तर हे दोघांनाही एकमेकांना समजून घ्यावं लागेल, तेव्हाच तुमचं नातं प्रेमाने टिकेल. दहावं कारण आहे विभक्त कुटुंब पद्धती. विभक्त कुटुंब पद्धती चुकीची नाही. आज काही कारणांमुळे किंवा नोकरीमुळे कुटुंबांना विभक्त राहावंच लागतं किंवा काही ठिकाणी एकमेकांशी मतं पटत नसतील तरी देखील विभक्त राहावं लागतं आणि याच विभक्तपणामुळे सध्या अनैतिक संबंध देखील वाढलेले आहेत. कारण स्त्रियांवर कोणाचा दबाव राहिलेला नाही. पती असेल तर तो दिवसभर बाहेर कामाला असतो, काही मुलं लहान असतात तर काहींची मुलं नुकतीच झालेली असतात, काही मुलींची लग्न झालेली असतात आणि काहींची मुलं शिक्षणासाठी बाहेर असतात. म्हणून त्यांना खूप मोठा स्पेस मिळतो. मग त्यातून काही बिचाऱ्या कष्टाळू स्त्रिया त्या फावल्या वेळाचा सदुपयोग करतात आणि काही मात्र इंस्टाग्राम, फेसबुकवर ओळखी वाढवतात आणि त्यातूनच होते अनैतिक संबंधांची सुरुवात.
आता हे ऐकून काही लोक लगेच वाईट कमेंट करून मोकळे होतील, पण खरं विचार करायचं ना तर या गोष्टींमागे काहीतरी कारण असतात. कोणीही उगाच नाही नात्याची मर्यादा ओलांडत. मी या गोष्टींना पाठिंबा देत नाही. ज्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या आहेत, पण त्याला केवळ एकाच व्यक्तीला जबाबदार न ठरवता काही परिस्थिती किंवा समोरची व्यक्ती देखील जबाबदार असू शकते काही ठिकाणी. नाहीतर मग सगळं काही सुरळीत असून देखील बाहेर अनैतिक संबंध ठेवणे हा कोणाकोणाचा गुणधर्म देखील असू शकतो. पती पत्नीने जर खऱ्या अर्थाने एकमेकांना समजून घेतलं किंवा वर सांगितलेल्या गोष्टी नोटीस करून त्यावर अंमल केला तर कदाचित अनैतिक संबंधाचे प्रमाण कमी होऊ शकतं. तसेच स्त्रियांनी देखील हे समजून घेतलं पाहिजे की अनैतिक संबंधांचा शेवट कधीही वाईटच असतो. विचार करा, ज्याच्यासोबत तुमचे संबंध आहे त्याने कदाचित तुमच्यासारख्या कितीतरी मुलींना फिरवलं असेल, लग्नाची बायको सोडली असेल, मग तो जर त्यांचा होऊ शकला नाही तर तुमचा कसा काय होऊ शकेल? एवढा अंधविश्वास तुम्ही त्यावर कसा काय ठेवू शकतात? आजपर्यंत त्याने अनेकांना गंडवलं आणि आता पुढचा नंबर तुमचा आहे हे ध्यानात ठेवा. ज्या व्यक्ती सोबत तुम्ही सात फेरे घेऊन सुखी संसाराची स्वप्न रंगवलेली आहेत तोच व्यक्ती तुमचा संसार पूर्ण करू शकेल. त्यामुळे त्या व्यक्तीसोबत एकनिष्ठ राहा आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून संसाराचा गाडा ओढण्यास त्याचे भागीदार व्हा. मी म्हणत नाही की तुमचा लाईफ पार्टनर कसाही असला तरी तुम्ही त्याच्यासोबत संसार कराच. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जोपर्यंत आपल्याला ॲडजस्ट करता येतं तोपर्यंत करावं. जेव्हा डोक्यावरून पाणी जायला लागतं त्यावेळेस मात्र आपल्या आत्मसन्मानासाठी वेगळं राहण्याचा निर्णय घेणे योग्य आहे. पण सगळं व्यवस्थित असताना अनैतिक संबंधात पडून आयुष्याची आणि संसाराची राख रांगोळी कुणीही करू नका. याबद्दल तुमचं मत काय आहे खाली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच विचार करायला लावणाऱ्या विषयांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.